आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं. बघूया news first Maharashtra.
नाशिककरांनी विनाव्याज कर्ज मिळण्याच्या खोट्या आमिषाला बळी पडू नये. तसेच ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्यांनी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क करावा, असे आवाहन नाशिक पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. यासंबंधी सविस्तर माहिती अशी की, छोटे व्यावसायिक, दुकानदार व विशेषतः महिलांना विनाव्याज कर्ज उपलब्ध करून देण्याचे आमिष देऊन एस के फायनान्स या कंपनीच्या माध्यमातून प्रत्येक अर्जदाराकडून तब्बल बारा हजार रुपये आगाऊ रक्कम घेतली, मात्र कर्ज कुणालाही दिले नाही. हा फसवणुकीचा प्रकार असल्याने भरलेली रक्कम परत मागितली असता संबंधितांनी टाळाटाळ केली. इंदिरानगर पोलिसांनी वेळीच नरेश शेर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार महिलेसह सहा एजंटांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. तेरा डिसेंबर ते एक जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत संशयित कृष्णा रेड्डी, माधवन कृष्णन, लतिका खालकर, नवनाथ खालकर, सुगत आवटे व वीस एजंटांनी अद्याप कोणालाही कर्ज दिलेले नाही. आजपर्यंत चारशे नागरिकांकडून कमी अधिक प्रमाणात पैसे घेतल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. जवळपास पन्नास लाखांपेक्षा जास्त रक्कम आतापर्यंत जमा करण्यात आली आहे. तसेच ज्या लोकांची फसवणूक झाली आहे त्यांनी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेशी संपर्क करावा, असे आवाहन नाशिक पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी रेहान खान, नाशिक.
अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.